श्री सिद्धनाथ यात्रेतील फाळकुटदादा, फुकटचंबू, बाबुराव भुरटे चोर यांच्या मुसक्या mhaswad पोलिसांनी आवळल्या. satara जिल्ह्यात मोठी यात्रा म्हणून mhaswadचा श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी रथोत्सव प्रसिद्ध आहे. या यात्रेत खेळणेवाले, पाळणेवाले तसेच अनेक फिरस्ते व्यावसायिक आले आहेत. तसेच यात्रेचा आनंद घेण्यासाठी आलेल्या महिला, युवती यांना त्रास देणाऱ्या रोड रोमियो, फाळकुटदादा, भाई आणि जिपरेवाले यांचा mhaswad पोलिसांनी चांगलाच बंदोबस्त केला. यामुळे यात्रा सुरळीत पार पडली. mhaswadच्या सिद्धनाथ यात्रेस एक ऐतिहासिक परंपरा आहे. सिद्धनाथ यात्रेच्या अनुषंगाने mhaswad शहरात किमान आठ दिवस अगोदरपासून बाहेरील व्यावसायिक लहान मुलांच्या खेळण्यांसह विविध प्रकारची दुकाने थाटतात. त्याचबरोबर या यात्रेत महिला, युवती यांचे प्रमुख आकर्षणाचे केंद्रबिंदू असणारे विविध प्रकारचे पाळणे वेगवेगळ्या जागी उभारतात. सिद्धनाथ यात्रा व त्यानंतरच्या आठवडाभरात mhaswad शहरातील यात्रा पटांगण ते शिंगणापूर चौक, सिद्धनाथ मंदिर ते प्राथमिक आरोग्य केंद्र, एस टी बस स्टँड ते वाघजाई ओढा आदी रस्त्यावर मोठ्या प्रमाणात गर्दी असते. यात्रेत गर्दीचा फायदा घेऊन व बाहेरून आलेल्या दुकानदारांना काही मातेफिरूंकडून वेठीस धरण्याचे प्रकार घडत आहेत. या दुकानदारांना फिरस्त्यांना दमदाटी करणे, त्यांच्याकडून घेतलेल्या वस्तूंचे पैसे न देणे, त्यांना दमदाटी करून वसुली करणे, त्यांच्या वस्तूंची चोरी करणे, महिला दुकानदारांशी असभ्य वर्तन करणे असे प्रकार होत असतात. त्याचबरोबर रथपाळणे असलेल्या परिसरात वावरणारे रोड रोमियो, फाळकुटदादा, पैसे न देणारे फुकट चंबू, भुरटे चोर, मुली व महिला यांच्या मागे कर्णकर्कश पिपाण्या वाजवत फिरणारे टोळके, गर्दीतून वेगाने वाहन चालवणे अशा विविध प्रकारच्या अपप्रवृत्तींना लगाम घालून बाहेरील व्यावसायिक व अबालवृद्धांना दिलासा देण्याचं काम डीवायएसपी अश्विनी शेंडगे यांच्या मार्गदर्शनाखाली mhaswad पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार व पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे यांच्यासह त्यांच्या स्टाफने केले आहे. mhaswad पोलिसांनी केलेल्या नेटक्या नियोजनाने यात्रा सुरळीत पार पडली. याबद्दल mhaswad पोलिसांचं सर्वत्र कौतुक होत आहे. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार.